नमस्कार. फायनली इंदूने गोपाळला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो की गोपाळ, ही जी श्रीकला आहे ना, ही तुझ्या आयुष्यामध्ये फक्त तुला बर्बाद करण्यासाठी तुझ्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करते. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू उगाचच असं काही बोलू नको. मी माझ्या श्रीकलाला चांगलंच ओळखतो. ती मला बर्बाद नाही तर मला ती माझं आयुष्य सुंदर करण्यासाठी येत आहे. त्यावर गोपाळला आता इंदू कसं समजवायचा असा विचार करत असते. त्याच वेळेला इंदूने थेट गोपाळला असं म्हटलेलं असतं, मी आता तुला जे काही सांगणार आहे ना ते नीट ऐकून घे. तुला पटलं तर बघ, नाही तर विषय सोडून दे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे, बोल काय बोलायचं आहे. त्यानंतर इंदूने सांकेतिक भाषेमध्ये काय ते सगळं काही गोपाळला सांगायला सुरुवात केलेली असते. गोपाळ सगळं काही नीट ऐकून घेतो आणि त्यानंतर म्हणत असतो, इंदू काय बोलतेस काय तू, खरंच हे सगळं असं आहे? त्यावर इंदू म्हणत असते, हो गोपाळ, मी तुला आजपर्यंत या गोष्टी कधी उलगडून सांगितल्या नाही, पण मला माहीत होतं या गोष्टी तू जेव्हा जाणून घेशील त्यानंतर तुला खरंच खूप मोठा धक्का बसेल. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो ना, खरंच या गोष्टी तर मला अजिबातच माहीत नव्हत्या. खरंच इंदू, तू माझे डोळे उघडलेस. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ प्लीज यापुढे तरी मी सांगेन तसं वागशील तर निश्चितच या श्रीकलेला आपण चांगल्या पद्धतीने परत एकदा तिच्या योग्य त्या जागी पाठवू शकतो, म्हणजेच ती आली तिथून. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू आता तर तू काळजीच करू नको, मला कळलंय नेमकं काय करायचं ते. आणि अशातच आता इंदूने थेट गोपाळला सांकेतिक भाषेमध्ये समजावलेलं असतं की आता आपल्या दोघांना एकत्र येऊन या श्रीकलेशी डबल गेम खेळायला पाहिजे. या श्रीकलेला जाणून सुद्धा द्यायचं नाही की आपण दोघं आता एकत्र आहोत आणि तिच्याविरुद्ध काहीतरी डावपेच आखतोय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू काळजीच करू नको तू, मला समजलंय तुला नेमकं काय म्हणायचंय. आणि अशातच आता गोपाळने थेट इंदूला म्हटलेलं असतं, आता तू आणि मी एकमेकांच्या विरोधात आहोत असं चित्र निर्माण करायचं, म्हणजे त्या श्रीकलेला वाटेल की हो, या इंदू आणि गोपाळमध्ये नक्कीच काहीतरी वाद आहे आणि याचाच फायदा घ्यायचा प्रयत्न ती करेल आणि त्यातच तिला अडकवायचं. त्यावर इंदू म्हणत असते हो. आणि अशातच आपण पाहतोय आता श्रीकला वाड्यात येणार हे आता इंदूला समजलेलं असतं. इंदू लगेचच गोपाळला म्हणत असते, आज दुपारी बारा वाजेपर्यंत तू वाड्यात ये, कारण त्यावेळेला श्रीकलाही वाड्यात येईल आणि त्यावेळेला तू माझ्याशी वाद घालायचा. श्रीकलेला असं वाटलं पाहिजे आपल्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी क्रॉस चाललंय. त्यावर गोपाळने हो म्हणताच थेट आता दुपारचे बारा वाजलेले असतात. श्रीकला वाड्यात आलेली असते. त्या मागोमाग आता गोपाळही आलेला असतो. श्रीकला म्हणत असते, अरे गोपाळ, तू इथे येणार होतास तर मला सांगायचं ना. त्यावर श्रीकलेला गोपाळ म्हणत असतो, अगं मला नव्हतं माहिती तू येणार होतीस ती. आणि अशातच आता समोर आलेल्या इंदूला पाहून गोपाळ म्हणत असतो, काय ग इंदू, काय चाललंय तुझं? तू माझ्या आणि माझ्या होणाऱ्या बायकोच्या मध्ये कोणतीही चिंगारी टाकण्याचा प्रयत्न करू नको हा. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ शब्द जरा जपून वापर, मी का तुमच्या दोघांमध्ये चिंगारी टाकीन? खरं तर तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले नाहीत आहात. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ समजव हिला, आपल्या दोघांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करते ही. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, नको नको, मला तर आता या इंदूशी वाद घालण्यात काहीच अर्थ वाटत नाहीये. जोपर्यंत आपल्या दोघांचं लग्न होत नाही ना तोपर्यंत आपण हिच्याशी वाद घालायलाच नको, नाहीतर उगाचच आपल्याला नजर लागायची. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ हिच्या नजरेची काळजी करू नकोस तू, हिच्या नजरेची चांगलीच मी बारा वाजून ठेवीन जर तुझ्या बाबतीत हिने काय करायचं ठरवलं तर. त्यावर मात्र आता गोपाळला इंदूने डोळा मारलेला असतो आणि गोपाळला समजलेलं असतं नेमकं काय करायचं आहे. गोपाळ म्हणत असतो, श्रीकला काय ग, काय करता येईल या इंदूचं? इंदू खूपच अधेमध्ये करते, आपल्याला हिचे बारा वाजवलेच पाहिजेत. त्यावर श्रीकला म्हणत असते, आज रात्री बारा वाजेपर्यंत बघ हिची काय अवस्था करते मी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, खरंच खरंच मला तर आता बघायचंच आहे या इंदूबरोबर तू काय करतेस ते. आणि अशातच आता थेट श्रीकला गोपाळला म्हणत असते, चल मी आलेच. आणि गोपाळच्या नकळत श्रीकला घरात जात थेट काहीतरी काळाकांडी करण्याचा प्रयत्न करणार हे आता गोपाळच्या लक्षात आलेलं असतं. गोपाळ लगेचच तिच्या मागे मागे जातो. अशातच आपण पाहतोय अचानकपणे आतमध्ये तो काळा गेम खेळणाऱ्या श्रीकलेला मागून येऊन थेट गोपाळने अचानकपणे धरलेलं असतं. अचानकपणे आलेल्या त्या गोपाळला पाहून श्रीकला म्हणत असते, तू इथे काय करतोयस? त्यावर गोपाळ म्हणत असतो, असं काय करतेस, चिडतेस का तू माझ्यावर? तुझा होणारा नवरा आहे ना मी, नको काळजी करूस तू, तू काही करत असशील तर मी तुला त्यामध्ये अजिबातच त्रास देणार नाहीये.
त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, म्हणजे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तू इथे काहीतरी करतेस ना इंदूच्या विरोधात? त्यावर श्रीकलेला थोडाफार विश्वास बसलेला असतो की गोपाळ आपल्याच बाजूने आहे, पण तरीही तिच्या मनात धाकधूक असते. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता गोपाळने श्रीकलेला थेट व्हिडिओ करत रंगेहात पकडलेलं असतं आणि गोपाळ लगेचच म्हणत असतो, तू इथे जे काही करतेस ना ते लक्षात ठेव, चुकीचं आहे. अशा पद्धतीने काहीही करणं खरंच योग्य नाहीये. चल मी आता तुला पोलिसात देतो. अचानकपणे गोपाळने असं म्हटल्यावर श्रीकला हादरते. ती म्हणत असते, गोपाळ काय बोलतोयस तू हे, आणि असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे सगळं करताना तुला काही वाटत नाही, मग मला बोलताना काही कसं वाटेल? आणि अशातच आता थेट गोपाळने तिथे इंदूला बोलवलेलं असतं. इंदूने गावातल्या काही लोकांना गावातल्या लोकांसमोर आता श्रीकलेचा खरा चेहरा उघड झालेला असतो. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, Indu thank you so much, तू माझे डोळे उघडलेस, नाहीतर मला कळून चुकलंच नसतं कधी की ही श्रीकला काय जादूसर करते. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, म्हणजे इंदू गोपाळ तुम्ही दोघं एकत्र आहात तर एकत्र असून तुम्ही दोघांनी मला उल्लू बनवलंय. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, फक्त उल्लू बनवलंय, अजून काही बनवायचं असेल तर बनवू, पण लक्षात ठेव यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला. त्यावर श्रीकला म्हणत असते, तुझा आणि माझा संबंध संपूच शकत नाही, कारण मी ठरवलंय तुझ्याशिवाय आता राहायचं नाही आणि तुला इंदूशिवाय जगू द्यायचं नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, जास्त शहाणपणा केलास ना तर इथल्या इथे जीव घेईन तुझा. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ जे काम श्रीकला करते तेच तू करणार असशील तर तिच्यात आणि तुझ्यात काय फरक आहे? त्यावर आता गोपाळने थेट इंदूला म्हटलेलं असतं, तुला काय हवं ते कर, मला आता या श्रीकलेशी काडी मात्र संबंध ठेवायचा नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.